बाईला हाक मारू हाक मारून घे बाईला नाजूक हा नाजूक आवाज द्यायचा कस न का जर तोंडाच्या आस अस बाईला गेल्यावर बाई नाही का कालछपिने लागेल तुरे आणि तिथं असंच वाजायला लागलं तिथं झोपता असं नाचायचं ती माझ्या देहनात आलं हे ह्याला वडून बांध ही मध्ये वाजवाय लागले बाईला आवाज दे बाईला आवाज दे हा? हा? हाक।, हाक मार ओ, बाई म्हण राय अभी बाई मग बुई म्हणते ती काय बाई म्हणाव अहो बाई असं म्हणाव हो बाई तुम्ही येता का नाही का करू कुकुची काय

आला तोड़े पाला तोड़े <laughs> एक साध सोप बाय मला बाय नमस्कार नमस्कार बाय मला काय म्हणते माहिती मराठी बात बर कन्नड भात मांड रे पा शंभर टक्के हो साध सोप बोलली नाही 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 मी बायला म्हणल्यावर तस बाय काय म्हणले माहिती आहे का मांडीवर बस आपण काय नाही बाई नमस्कार मराठी भात भरून गेला कन्नड भात म्हण साध सोप बोलतील बाई

इकडे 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 अरेला का बोललो हिला का इंग्रजीत बाय मला इंग्रजी बोलली की मी बायला इंग्रजी बोललो बहिणी बर बाय जागरणाची पार्टी तुमची आहे का आहे मध्ये बोलू नका वा वा मुरळी म्हण

तुम्हाला नीटच सांगते माळावर आला नीट कार्यक्रम करायचा गपचूप घरी जायचं वाग ए काळ्या तोंडाच्या असं हुजे ना हाय अंधारात का हाय हो बाई काय बर काय सोडा तुमच काय त्याच्याकडे लक्ष देऊ नका हो बाई, ओ बाई।, काय ए... बाई हां। हा हो बाय काय तुम्ही वाघोबा आईलाच असते ते काय तुम्ही चौघी बहिणी हा तुमच्या आईला वाघोबा आईलाच असते त्या वाघोबा एकच आई आणि एकच बाप बापच बाई कसं आम्हाला पण एकच आई हा आमचा बाप हे जे आहे ना तर आमच्या नवै आमच्या शेजारचा आहे का इस कटून बोला चट करण हो बाई असू पिच दिसते असं तस न बाई हि नाही मोठ सिंगर आहे तोंडाना हा गो गा तो तोंडाने हा गातो भाई। वागो भाई। वागो भाई। तो वागो। बाई बा जा देवाच जागरण आहे देवाच गाणं झालं गेल्या महिन्यात हे आरान बाईने जर गाणं लावलं बर सगळ्याच बाय असं अंगात येत या बर तसलं गाणं त्याचं गेल्या महिन्यात गाजलं या बा कोणचं दोन चार महिन्या झालं कोणचं पान आता समजा दसऱ्यात बाया मान थिंटर मी ऐकलं नाही की मी ऐकलं नाही हो आजी मला लाव काही नवीन गाना आले लाव दादा ती तोंडाला पदर लावणारी आज मींत असेल वागो बघ तुम्ही म्हणून दाखवा मी म्हणून दाखवू समजा दुनियाला माहिती आहे बाई मी काय म्हणून दाखवा भाऊ हां की तुझं गाणं आहे म्हणून अंतरीनं थांबवलंलास

तुमच्यात एक तर शान आहे का मग काय लक्ष देऊ नका मोठी मोठी गाणी म्हणतो वाघोबा रे बायला कळलं पाहिजे बा हे गाणं म्हणा म्हणू हा म्हणा हा महादेवाच गाणं महादेवाच हा जवळ या बाय हा तुम्हाला गाणं म्हणून दाखवू हा म्हणा की हा म्हणा जरा चिटका की चिटका हो हो? की म्हण म्हणू हा हा बघा म्हणलो होतं नाही तुला माग सांगितलंय मध्ये मध्ये बोलायचं नाही म्हणू हा म्हणा की का काय झालं गाणं म्हणू का हा म्हणा की वाघोबा काय करा माहिती का आरती झाल्यावर सगळी माणसं झोपले की तुम्ही एकट जीवन मांडपात गाणं म्हणा मग झोपा गाणं म्हणा इथं लवकर म्हणू हा बघा शंकराचं हा शंकराचं तुमच्या पप्पाचं म्हणा आमचा बाप आहे काय शंकर हा सगळ्याचाच बाप आहे वाघ बा आईकडे जायचं नाही असू द्या बरं इकडे द्या म्हणू हा म्हणा की सदा शंकर गोसावी झाला सदा शंकर गोसावी झाला सदाशिव शंकर गोसावी झाला सदा शिवशंकर गोसावी झाला आणि चांगलीच्या वाड्याला आला बर आणि चांगुनीच्या वाड्याला येऊन चांगुला काय म्हणाला माहित आहे काय हो चुम्मा चुम्मा दे दे इकडे कुणी आणले इकडे

आशा कर। आमन मन मन का म्हणू हा म्हणा आंबा बायच म्हणू हा आंबा बायचं पिक्चर मधलं म्हणू का आंबा गेल ते काय पिक्चरला नाही डायरेक्टर म्हणू हा म्हणा की जहेरजुबीर शंभर आगा, आगा, आगा। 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 ए मेरी जर चुकी तुझे मालूम नहीं म्हटलं गाण आहे काय फोन आलाय वा ग वा देवाचं गाणं झालं पाहिजे मला <laughs> येत नाही आज येतच नाही मला गाणं <laughs> येत नाही मनाला काय झालं बाई तुम्ही तुम्हाला गाणं येते म्हणून वा वा टा गाणं म्हणून दाखवा बाई ठेठे वाटा तुलकीवाल्या वाल्या वाल्या